नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी झोपलेलो आहे, सोनाली काम करत आहे. आज आम्ही शेतामध्ये आलेलो आहेत काश्या गोळा करायला, पाहू शकतायत. तर सोनालीने भरपूर डिगोरे घातलेले आहेत, म्हणजे बराच टाइम झाला ती.
तर पाहू शकतायत आम्ही शेतामध्ये आलेलो आहेत आणि मी एकटीच काम करते आणि ते झोपले तर म्हणून काय सांगते, आज आम्ही काशायला आलेलो आहेत.
अगं मग आपण दोघं आलेलो आहेत ना.
आलेलो त्याच्या नावाखाली थोडं तर वेळाचं
वेचलं नाही का?
सांगायला तरी मी वेचलं बाबा थोडं असं.
नाही नाही, वेचलं नाही का?
कोणतं वेचलं?
हा डिगोरे कोण घातलाय?
कोणता
मी घातलाय स्वतः. कसं आहे मित्रांनो, कंटाळा आले थोडाफार झोपावं लागतं. आणि हेच जर मी कंपनीत कुठं जर असतो जॉबला नोकरीला, तर काम करता करता मला असं झोपता नसतं आलं. खरं आहे का नाही?
पाऊस
पाऊस पण येऊ राहिला आहे, हे पाहू शकता. आता आभाळ पण आलेलं आहे. आज पावसाने ना बरेच दिवस झाले दांडी मारलेली बरं का. आमच्या इकडं जवळपास 20-25 एकर पेरणी पण झालेली आहे गावामध्ये, म्हणजे 10-15% पेरणी झालेली आहे, परंतु पावसाने दांडी मारलेली आहे.
ए उरका बरं, मला जवळ जायचंय, जवळ जवळच्या ठिकाणी टाकायचं.
आणि पावसाने दांडी मारल्यामुळे काय झालेलं आहे, जरा जे पीक पेरलेलं आहे का ते जरा खराब होऊ लागलेलं आहे, म्हणजे काही जळून गेलेलं आहे ना. आज जर पाऊस आला ना ते पीक खरंच चांगलं येणार आहे. त्यामुळे थोडा तरी पावसाचा शिपका पाहिजे, म्हणजे ज्याची पेरणी केलेली ना त्यांच्यासाठी हे खूप चांगलं होईल. काय सोनाली, दमले का? अशी दमले अशी अजिबात बसायचं नाही. मी आराम करतोय ना, तो आराम करायचा नाही आहे, वेचायचं गपचिप. कसं रे याचंच लागतंय रे खरंच ना. बाया माणसाचं अवघड आहे ना बायकांचं.
पाऊस आलाय.
पाऊस पण आला, येऊ दे ना, पाऊसच पाहिजे आपल्याला. मित्रांनो एक सांगू का तुम्हाला मी मनातून, पाहू शकतात नवरा बायको असतात ना. आता बघा मी सध्या शेतामध्ये आलेलो आहे, मी 5-10 मिनिटं झाला आराम केलेला आहे. ती मला 2-3 वेळेस म्हणली उठा उठा, तरी मी उठलो नाही आहे.
मोठ्याला पाऊस आलाय.
पण ती 5 मिनटं बसली होती, त्याला उठ म्हणलं का लगेच उठलेली आहे. म्हणजे खरंच बायांचं अवघड असतंय का रे, धागात राहावंच लागतंय ना.
आज कळलं तुम्हाला? आज कळलं?
नाही आज नाही कळलं मला, इथून मागच कळलं. तर मी काय पाहत नाही का नवरे किती का पण असे बसले, बायका उठून म्हणजे कटळून जातात, उठा हे करू लागा ते करू लागा, त्यांचे म्हणून थोडंफार करू लागणार, जाणार इकडे तिकडे जाणार.
इथं
आणि त्या बाईला जर नवरा एकदा जर म्हणला का उठलं हे कर, बिचारीला नावीला उठावंच लागतंय आणि ते करावंच लागतंय. पण ते तसं बरोबर नाही आहे, योग्य नाही आहे. त्यामुळं संगमंग काम केलं पाहिजे.
एकूणाला मदत केली पाहिजे तरच खरा संसाराचा आनंद घेता येतो आपल्याला. तुझं लक्ष ब्लॉगकडे नाही आहे सोनाली, मला वाटतंय ना.
माझं लक्ष पावसाकडे, मोठ्याला मोठ्याला थेंब आला,
<laughs> तर पाहू शकताय पाऊस आलाय. ब्लॉग स्टार्ट केला मी काहीतरी म्हणलं बनावात, मनात आलं म्हणून, म्हणजे मनात काय आलं ते थांब ना 5 मिनिटं थांबा, मग मला ब्लॉग तर कंटिन्यू करून द्या.
एवढं मोठ्याला थेंब पडतोय वरती.
पाऊस आला मग पळत जावं लागेल घरी. तर माझ्या मनात काय आलं असंच मी 5-10 मिनिटं त्याला आराम करत होता. सोनाली मला 2-3 वेळेस म्हणली अहो उठा ना, पाऊस आला आपलं, उठा ना, थोडं काम करू लागा, म्हणजे काशाचू लागा. तर मी म्हणलं नाही आहे, थोडा कटाळा आला आहे, ते काहीच नाही. मग मी तसंच झोपून राहिलो आणि मी त्याला ती 5 मिनटं ते माझ्यापाशी 5 मिनटं थांबली, 2 मिनटं तिला थांबून दिला, पाणी पिऊन दिला आणि तिला म्हणलं जा ना, उठ ना, कर ना ते.
किती वेळेस म्हणले उठा उठा उठा, उठले नाही,
ती बिचारी लगेच उठली आणि ते काम करू लागलेली. म्हणजे मला लगेच वाटलं आईला आपण एक शब्द टाकला का ती उठली आणि काम करायला लागली. ती मला 4-5 वेळेस म्हणली तरी मी उठलो नाही. एवढा मोठा फरक असतो नवरा बायको म्हणजे. तर हा जो कुठं आहे फरक आहे ना तो माणसात पाहिजे नाही. एकमेकांना जुळून मिळून काम केलं पाहिजे. तिला जर कटाळा आला तर तिने पण बसलं पाहिजे, आपल्याला कटाळा आला आपण पण बसलं पाहिजे. आणि तिला एकटीचे म्हणजे बायावर एकटीला वरच लोड सगळा देऊ नाही तो विनाकारण, कारण ती पण एक जीव आहे, तिचा पण एक जीव आहे, आत्मा आहे, बरोबर आहे का नाही? त्यामुळे म्हणलं चल सोनाली मला ब्लॉग बनायचा आहे, याच्यावरतीच बनायचा आहे ब्लॉग, ह्याच विषयावरती बनायचा आहे, त्यामुळे मग हा ब्लॉग सुरू केलेला आहे. आणि आता पाऊस आला आहे आणि ही पावसाकडे लगेच पाहू राहिलेली आहे, पावसाकडे पाहून एन्जॉय करू राहिलेली आहे
गेला पण लगेच आभाळ बघ.
ज्याला पण. तर आता आम्ही एवढ्या वावरातले काशी वेचलेले आहेत, आता आम्हाला आहे का नाही उचलून टाकायचे आहेत. तसं नाही मित्रांनो, आम्ही वेचल्यात, आम्ही म्हणजे मी पण तिला काशाच वेचू लागलेलं आहे, परंतु असंच 5 मिनटं थांबलो होतं मी, त्यावेळेसच मी हे गेस केलं की एवढा मोठा फरक असतो.
मी वेचल्यात तरी आम्ही वेचल्यात. आला का पाण्याची बोटल कुठे
तर पाहू अरे वा, गरजायला पण लागलेला आहे.
बाबू?
तर मित्रांनो आता आम्ही आमचं कामावर तो एवढं फटाफट एवढं गोळा करून घेतोय आम्ही.
आता पाऊस यायला लागला, तिला
आम्ही काही गोळा करायला कोणी म्हणजे गमीला आणलं नव्हतं, तर अक्का गमीला घेऊन आलेली आहे. आणि आता आम्ही काशा बांधावरती नेऊन टाकतो.
जमेल आणलं. ओ पाऊस,
व्हिडिओ आमचा आवडला असेल तर लाईक नक्की करा. आमचे जे म्हणणं मी मांडलेलं आहे ते आवडलं असेल तर नक्की लाईक करा.
मला वाटलं जेवण लगेच अंधार पडणार.
काय म्हणली? आपलं जर म्हणणं आवडलं असेल तर
पाऊस पाऊस आवडला असेल तर लाईक करा आणि नेहमी असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा.
पाहू. तर पाहू शकतो ते आभाळ जास्त नाही, परंतु ते पाहू शकतात पाऊस पडायला लागलेला आहे.
पडतोय.
तर ब्लॉग मी इथंच थांबवतो. फॉलो नक्की करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आलेले आहे, तर आम्ही आता काश्या गोळा करून टाकतोय. बाय.